City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
खमारी बुटी मार्गावरील पुलाचे बांधकाम थंड बस्त्यात. सार्वजनिक बांधकाम विभाग भंडारा कुंभकर्णी झोपेत. सततधार पावसाने मार्ग बंद. भंडारा सार्वजनिक विभागाचे अक्षम दुर्लक्ष. भंडारा जिल्ह्यातील खामरी बुटी मार्गावरील नाला बांधकाम करण्याकरिता चाळीस वर्षाचा कालावधी लोटून त्यामुळे तो नाला खोलवर गेला असून त्या नाल्याचं अद्यापही बांधकाम करण्यात आले नाही. दहा सप्टेंबरला पावसाने हजेरी लावली असून बुटी मार्गावरील पुलावरील वाहतूक ठप्प झाली होती. तो नाला खोलवर भागात असल्याने जाणे बंद झाले होते. खमारी बुटी मार्ग हा मुख्य रस्ता असून तो मार्ग करडी, तुमसर, गोंदिया, भंडारा जिल्ह्यात जोडलेला असून मुख्य म्हणजे बाजारपेठ, शासकीय रुग्णालय, रेल्वे स्टेशन, तुमसर पंचायत समिती भंडारा. तसंच हा मार्ग पंचवीस गावांना जोडलेला असून या मार्गाने रहदारीचा मुख्य मार्ग ठरतो. खमा बुटी मार्गावरील नाला हा पावसाळ्यात डोकेदुखी ठरत असतो. पावसाळ्यात त्या पुलावरून जाणे म्हणजे जीव धोक्यात घालून जाणे आहे. तारेवरची कसरत करावी लागते. येथील नागरिक, लोकप्रतिनिधी, सार्वजनिक बांधकाम विभाग कुंभकर्णी झोपेत असताना दिसून येतंय. नुकतेच खुर्चीवर बसून कागदी घोडे नाचवत असतात. सार्वजनिक बांधकाम विभाग भंडारा आणि त्या पुलाची दैनावस्था खराब होऊ लागली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातील संबंधित अधिकारी यांनी सदर नाला खोलवर गेला असून त्या नाल्याचे तातडीने बांधकाम करण्यात यावे. खमारी बुटी सर्कलचे सदस्य रणजित बनसोड यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला हजारो पत्र पाठवले आहेत, परंतु कॉल केला की पाणी कुठे मुरते तेच कळत नाही. खमारी बुटी नाल्याचे तीस ते पंचवीस चाळीस वर्षापासून अद्यापही बांधकाम करण्यात आले नाही. या मार्गावरून वर्दळ असून हजारो नागरिक, वाहन चालकांची रहदारी सुरू असते. कारधा सुरेवाडा.